नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच 7व्या अध्यायाचा 13वा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. त्रिभिर्गुणमयैर्भावैः एभिः सर्वमिदं जगत् मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम्. या तीन गुणमय भावांनी म्हणजेच सत्व, रज आणि तम या त्रिगुणात्मक मायेनं मोह पाडलेलं हे सर्व जग या गुणांहून वेगळा आणि विकाररहित असलेल्या मला जाणत नाही. या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना Sant Dnyaneshwar माऊली अनेक दाखले देतात. परी उदकी जाली बाबुळी, ते उदकाते जैसी झाकोळी, का वायाची आभाळी आकाश लोपे. हा गा स्वप्न लटिके म्हणोये, वरी निद्रा वशे बाणले होये, तव आठवू काय देत आहे आपण पेया. बाबुळी म्हणजे शेवाळ आणि बाणले होये म्हणजे अनुभवाला येणं. परंतु पाण्यावर उत्पन्न झालेलं शेवाळ ज्याप्रमाणे पाण्याला झाकून टाकतं किंवा ढगामुळं आकाश खोटं खोटंच झाकलं जातं. अरे अर्जुना, स्वप्न हे खोटं आहे असं म्हणता येतं, पण आपण निद्रेच्या स्वाधीन झाल्यामुळं ते आपल्या अनुभवाला येतं, खरं वाटतं आणि त्यावेळी ते आपल्याला आपली स्वतःचीच आठवण होऊ देतं का? हे असो डोळ्यांचे डोळाची पडळ रचे, तेणे देखणे पण डोळ्यांचे न गिळजे काही. तैसी हे माझीच बिंबली त्रिगुणात्मक सावली, की मजची आड ओढवली जवनिका जैसी. जवनिका म्हणजे पडदा. अरे अर्जुना, हे सर्व दृष्टांत राहू दे. डोळ्याचं पाणी डोळ्यात गोठून त्याचा पडदा डोळ्यावर तयार होतो. तो पडदा डोळ्यांची दृष्टी नाहीशी करत नाही का? त्याप्रमाणे ही त्रिगुणात्मक माया माझीच सावली आहे आणि ती जणू काही पडद्याप्रमाणे माझ्या आत्मस्वरूपाच्या आड आली आहे. मला तिनं झाकलं आहे.
म्हणून भूते माते नेणती, माझीच परी मी नव्हती, जैसी जळीची जळी न विरती मुक्ता फळे. म्हणूनच सर्व भूतमात्र मला जाणत नाहीत. ते सर्व माझेच असूनही ते म्हणजे मी नव्हे. ज्याप्रमाणे पाण्यापासून निर्माण झालेली मुक्ताफळं पाण्यामध्ये विरघळत नाहीत. पै पृथ्वी येचा घटू कीजे, सवेची पृथ्वीसी मिळे तरी मेळवीजे, एरवी तोची अग्निसंगे असिजे तरी वेगळा होय. असिजे म्हणजे भाजणं. कुंभारानं जसं मातीची घागर करावी आणि त्याच क्षणी त्या कच्च्या घटाला मातीमध्ये त्यानं मिळवलं तर तो मातीमध्ये एकरूप होतो. पण तीच घागर अग्नीमध्ये भाजली की मग मात्र ती मातीपेक्षा वेगळी होते. तैसे भूत जात सर्व हे माझेची कीर अवयव, परी माया योगे जीव दशे आले. म्हणून माझेची मी नव्हती, माझेची मज नोळखती, अहम ममता भ्रांती विषयांध झाले. त्याप्रमाणे सर्व प्राणीमात्र हे खरोखर माझेच अवयव आहेत, पण मायेच्या योगानं ते जन्माला आले, या जीवत्व भावाला आले, म्हणून ते प्राणी माझेच असून मी नाहीत, माझेच असून मला ओळखत नाहीत. कारण मी, माझेपण आणि ममता या भ्रांतीनं ते विषयांध झाले आहेत. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. त्रिभिर्गुणमयैर्भावैः एभिः सर्वमिदं जगत् मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम्. चला तर मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.